आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेले पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहू काळचा वेळ कोणता, चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्ररास कुठली आहे. चला तर मग व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार रविवार, माह आषाढ, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष कृष्ण पक्ष. चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेली तिथी अमावस्या दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर प्रथम तिथी सुरू होईल. नक्षत्र पुष्य नक्षत्र दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर आश्लेषा नक्षत्र सुरू होईल. योग सिद्धियोग सकाळी दहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर व्यतिपात योग सुरू होईल. करण नागकरण दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर किस्तुघ्न करण सुरू होईल. चंद्रराशी कर्क, सूर्यराशी कर्क. राहुकाळ सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सायंकाळी सात वाजून अकरा मिनिटांपर्यंत असेल. राहुकाळामध्ये शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय हा सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांचा असेल तर सूर्यास्त सात सात वाजून अकरा मिनिटांचा असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ आपल्या परिचितांना जरूर शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.